अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त शिवदत्त महाराज की जय. अपत्य प्राप्ती नव्हती आम्हाला. आणि त्याच्यानंतर मग दादानी दवाखान्यात आम्ही फक्त हॉस्पिटलमध्ये तपासण्या केलेल्या, सगळ्या सगळ्या तपासण्या नॉर्मल होत्या. परत मग दादानी माझ्या ओटीमध्ये नारळ घातला. काकांनी पण महाराजांच्या जयंती वेळेस म्हणजे बोलले असं की यांना पुत्ररत्न प्राप्त होऊ दे पुढच्या वर्षापर्यंत. म्हणजे काकांना वाचा सिद्धी आहे ह्याची प्रचिती म्हणून आम्हाला एक वर्ष व्हायच्या आधीच पुत्ररत्न प्राप्त झालेलं आहे.
आज नुसती सेवा ही जी पुत्र प्राप्ती दिल्या या माऊलीबद्दल टाळ्या वाजवा सगळ्यांनी. त्याचं कारण असं आहे की सेवा काय असते की अविभाव त्यांचं मालक आहे ती स्वतःचा जेसीबी लावून मानूरगडला दगड काढून स्वतः इथनं ट्रॅक्टर घेऊन ती दगड आणून तिथं दगड टाकून सगळी व्यवस्था जवळजवळ वर्ष झालं ते निस्वार्थीपणानं काम करते ती. फक्त डिझेल पगार आणि माझं पैसे म्हणून नाही, आपला घरातला मेंबर म्हणून केलेलं जे फळ असतं ते परमेश्वर घरचा म्हणून फळ देते ती. ह्याचा बी आपण विचार करा. सेवेला अनन्यसाधारण महत्व आहे. आणि त्या माऊलीला का मानायचं, मालक वर्षभर आहेत पण कधी येत आहे म्हणून फोन नाही. आम्हीच म्हणतोय अविभाव जावा घरला, दोन दिवस येऊन निवांत राहावा. एवढ्या गोष्टी बी महत्वाच्या आहेत त्या संसारात राहत असताना परमेश्वर रीती साठी त्यासाठी आपण देवाला वेळ द्यायला काय हरकत नाही. आणि पुढच्या प्रगती त्यांच्या व्हाव्या त्या आणि सुख समाधान शांती द्यावं हीच आम्ही विनंती करतो.